अफूची पुष्पा स्टाईल वाहतूक, दोघांना अटक, शिरपूर पोलिसांची कारवाई. शिरपूर तालुका पोलिसांनी मानवी मेंदूला गुंगी येणाऱ्या प्रतिबंधित अफूची वाहतूक रोखत मध्य प्रदेशातील दोघांना बेड्या ठोकल्या आहेत. विशेष म्हणजे आरोपींनी पुष्पा स्टाईल वाहनात विशेष कप्पा बनवून त्यात अफू लपवला होता. पोलिसांना संशय येऊ नये यासाठी वाहनात लसणाचे पोते रचण्यात आले होते. पोलिसांनी गोपनीय माहितीच्या आधारे वाहन तपासले असता चालक व वाहकाचे मनसुबे उधळले गेले. कृपाल सिंग उमेश सिंग राजपुरोहित, वयवर्ष 35, डोली पाचपदरी, जिल्हा बारमेर, राजस्थान, हल्ली मुक्काम नाकोडा स्वीट, येवला, जिल्हा नाशिक व रघुनाथ सिंग कचरू सिंग गुजर, वयवर्ष 21, आनेडाता सोहासरा, जिल्हा मंदसौर, मध्य प्रदेश अशी अटकेतील आरोपींची नावे आहेत. मध्य प्रदेशातून महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेल्या अफूची वाहतूक होत असल्याची माहिती सांगवी पोलीस ठाण्याचे निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळाल्यानंतर त्यांनी पथकाला कारवाईचे निर्देश दिले होते. पळासनेर चेकपोस्टवर नाकाबंदी लावल्यानंतर माहिती मिळालेले वाहन पोलिसांना आढळून आले. संबंधित वाहन थांबवून त्याची तपासणी केल्यानंतर विशेष कप्प्यात 5,76,000 रुपये किमतीची 72 किलो वजनाचे सुकलेल्या अफूची बोंडे व 7 लाख रुपये किमतीचे 2 किलो अफीम तसेच 5 लाख रुपये किमतीचे बोलेरा वाहन मिळून एकूण 12,75,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Shirpur, Dhule.